नागपंचमीच्या दिवशी सर्वत्र नागाचीच पूजा करण्यात येते. मात्र भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात नागपंचमीला गणपती बाप्पाचं 1.5 दिवसांकरिता आगमन झालंय. 200 वर्षांहून जास्त कालावधीची परंपरा असलेल्या या उत्सवात गावकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. अवघ्या maharashtra चा आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाचं आगमन होण्याकरिता अजून काही दिवस शिल्लक आहे. मात्र भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात गणेशोत्सवाला 200 वर्षाची परंपरा लाभलेली आहे.
नवसाला पावणाऱ्या या गणपतीची विनायक चतुर्थीच्या मुहूर्तावर काल स्थापना करण्यात आली. संपूर्ण देशभरात एकाकडे नागाची पूजा केली जाते, नागपंचमीचा उत्सव साजरा केला जाते, पण maharashtra तील amravati जिल्ह्यातील धामोरी हे गाव, या गावात शेकडो वर्षाची परंपरा असलेला हा नागपंचमीचा दीड दिवसाचा गणपती उत्सव. या उत्सवात amravati जिल्ह्यातीलच नव्हे तर तमाम आजूबाजूच्या जिल्ह्यातील भाविक भक्तांनी कालपासूनच दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आणि हा उत्सव आमच्या पूर्वजांनी आम्हाला दिलेली परंपरा आजही आम्ही सर्वस्त गावकरी मंडळी मोठ्या उत्साहात, मोठ्या जोमात आजही पार पाडत आहोत. विद्येचं आराध्य दैवत असलेल्या श्री गणेशाचं हे रूप जेव्हा जनपद काळाआधी शाळा भरायच्या त्यावेळी तत्कालीन गुरुजींनी ही परंपरा सुरू केलेली आहे असं आमचे आजोबा पंजोबा सांगायचे. म्हणजे आमच्या पंजोबांना आमच्या आजोबाला सांगितलं, आजोबांना आम्हाला सांगितलेलं आहे. आणि आजही आमच्या इथे 100-100 वर्षाचे काही गृहस्थ जिवंत आहेत, ते पण सांगतात की आमच्या पण आजोबांनी आम्हाला सांगितले की ही परंपरा खूप जुनी आहे आणि आम्ही ते जोपासत आहोत. आम्ही कुठल्याही पद्धतीनं DJ sound system आजही ठेवत नाही. जुनी पारंपरिक पद्धतीच्या ज्या ढोल ताशाच्या दिंड्या होत्या त्या ढोल ताशाच्या दिंड्यातच आम्ही आजही हा उत्सव साजरा करतो. ही आमच्यासाठी फार आनंदाची बाब आहे, कारण की आम्ही आमच्या पूर्वजांनी दिलेली प्रथा आजही पाळत आहोत.